तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यातील दोन तलाठ्यांना रेती वाहतुकीची वाहने कारवाई न करता सोडून देण्याकरिता 50,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. दरम्यानच्या काळात संबंधितांनी अँटी करप्शन ब्युरोला कळवून दोघा तलाठ्यांना पुराव्यानिशी पकडून दिले. या घटनेमुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार तक्रारदार यांच्या चुलत भावाची एक जेसीबी आणि एक टिप्पर तसेच इतर वाहन नातेवाईकाचे एक टिप्पर असे तीन वाहने शेगाव तालुका परिसरात गौण खनिजाची वाहतूक करीत असतात. दरम्यान 10 सप्टेंबर रोजी ग्राम माटरगाव शिवाराचे तलाठी अरुण गुलाबसिंग डाबेराव, वय 57 वर्ष, राहणार सावता चौक, जुने महादेवाच्या मंदिराजवळ, शेगाव यांनी सदरचे खाली वाहने पकडून तिन्ही वाहने अवैध मुरुम उत्खनन करण्याकरिता जात असल्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करून ही वाहने शेगाव तहसील कार्यालय येथे लावतो असे सांगून जर वाहने सोडून द्यायची असतील तर त्याकरिता 50,000 रुपये द्या अशी मागणी तक्रारदाराकडे केली. यावेळी तक्रारदार यांनी 19,000 रुपये तलाठी डाबेराव यांना दिले व उर्वरित 31,000 रुपये सकाळी आणून देतो असे सांगितले आणि इकडे उपरोक्त गैरप्रकाराची तक्रार अकोला अँटी करप्शन ब्युरो विभागाकडे नोंदवली. त्यानंतर अँटी करप्शनच्या अधिकाऱ्यांनी 12 सप्टेंबर रोजी पंचासमक्ष लाच मागणी पडताळणी कार्यवाही आजमावली असता आरोपी अरुण डाबेराव यांनी तडजोडी अंती 20,000 रुपये लाच रकमेची मागणी करून सदरची लाच रक्कम ही आरोपी अमोल गीते, राहणार अकोट रोड, गीते मळा, शेगाव यांची असल्याचे सांगितले. त्यावरून 22 सप्टेंबर रोजी पडताळणी कार्यवाही आजमावली असता आरोपी तलाठी अमोल गीते यांनी मागणी करण्यात आलेल्या लाचेच्या रकमेस दुजोरा दिला. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.